वा, खरंच खूप सुंदर आणि रोमांचक असा ट्रेलर आहे. नमस्कार, मी नितीन मोरे Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचंच पुन्हा एकदा स्वागत करतो. बलोच एक नवा कोरा चित्रपट येऊ थाटला आहे आणि या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला आहे. खूप सुंदर आणि रोमांचक असा ट्रेलर झाला आहे. बलुचिस्तानामध्ये गुलामगिरीवर केलेली मात, ज्या मराठ्यांनी, ज्या योद्ध्यांनी बलुचिस्तान जिंकून घेतला, त्यांनी तिकडची गुलामगिरी फोडून टाकली. याच मराठ्यांची आणि अशाच योद्ध्यांची विजयगाथा म्हणजे बलोच. हा चित्रपट आपल्याला लवकरच भेटेल येणार आहे आणि चित्रपटाचा ट्रेलर खरंच खूप सुंदर झाला आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलाच आहे. अमय खोपकर, कीर्ती वराडकर, विश्वगुण पिक्चर्स आणि अमोल कांगणे यांच्या प्रस्तुतीमध्ये बनलेला बलोच हा चित्रपट येत्या पाच तारखेला आपल्या भेटीला येणार आहे. ट्रेलरच्या सुरुवातीलाच अभिनेता अशोक समर्थ त्याच्या भारदस्त आवाजाने त्याच्या या चित्रपटामधली खलनायक भूमिका प्रॉपर आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर मांडून ठेवतो. म्हणजे एका ठिकाणी अशोक समर्थ याचा भारदस्त आवाज, त्याचा तो पूर्ण पेहराव आणि त्या पेहरावामुळे मराठ्यांमध्ये असणारा त्याचा दबदबा, हे सारं काही ट्रेलरमध्ये आपण चांगल्या पद्धतीने बघू शकतो. ट्रेलर पुढे सरकत असताना या चित्रपटामधला मुख्य नायक म्हणजेच तुमचा आमच्या सगळ्यांचे चहेते आणि तुमच्या आमच्या सगळ्यांचे फेवरेट असे प्रवीण तरडे सरांचा सुद्धा आपल्याला एक भारदस्त आणि सुंदर असा डायलॉग ऐकायला येतो. आणि तो डायलॉग म्हणजे, ज्याच्या हाती हा भगवा झेंडा आहे तो कधीच गुलामगिरी सहन करी करणार नाही आणि कोणाला करूनही देणार नाही. ट्रेलर जसं जसं पुढे सरकतो तस तसं याच मराठ्यांचे प्रत्येक आणि दरवेळेला ते ज्या पद्धतीने त्या बलुचिस्तानामध्ये राहत आहेत, ते ज्या पद्धतीने त्याच्या गुलामगिरीसाठी झगडत आहेत आणि संघर्ष करत आहेत, हा संघर्ष चांगल्या पद्धतीने मांडला सुद्धा आहे. स्मिता गोंदकर तिच्या सौंदर्याने ज्या पद्धतीने सगळ्या प्रेक्षकांना हुरळ पाडते, तशीच हुरळ या ट्रेलरमध्ये सुद्धा झाली आहे. परंतु या ट्रेलरमध्ये स्मिताचं काहीतरी वेगळं स्वरूप आपल्याला बघायला मिळतंय. स्मिता गोंदकर पहिल्यांदाच आपल्याला एक वॉरियर किंवा तिच्या नेहमीच्या पठडीमधली वेगळी व्यक्तिरेखा साकारताना आपल्याला दिसते. आणि याच ट्रेलरमध्ये प्रवीण तरडे आणि स्मिता गोंदकर या दोघांची जुगलबंदी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण पाहू शकतो. ट्रेलरची सांगता होत असताना आपल्याला अजून एक ओळखीचा चेहरा यामध्ये पाहायला मिळतो, तो म्हणजे अभिनेता रमेश परदेशी, म्हणजेच तुमचा आमचा लाडका पिठेभाई. अभिनेता रमेश परदेशीची सुद्धा या चित्रपटामध्ये खूप महत्त्वपूर्ण अशी एक व्यक्तिरेखा आहे. ट्रेलरमध्ये त्या व्यक्तिरेखेची एक छोटी झलक आपल्याला पाहायला मिळतेच मिळते. ट्रेलरची सांगता होत असताना मराठ्यांचं सुरू असणारे युद्ध सारं काही रोमांचक आणि अंगावर काटा आणणाऱ्या पद्धतीने आपल्यासमोर मांडलं आहे. प्रकाश जनार्दन पवार या अवलियाने या चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन केलं आहे आणि हाच अवलिया एक सुंदर कलाकृती आपल्यासमोर घेऊन येत आहे. बलोच सीमेपार लढलेल्या मराठ्यांची विजयगाथा असं जबरदस्त टायटल असलेला हा चित्रपट येत्या पाच मेला आपल्या भेटीला येत आहे. चित्रपटाचा ट्रेलर तर खरंच खूप रंजक आणि अंगावर शहारे आणणार आहे. तसाच हा चित्रपट सुद्धा तेवढाच सुंदर असेल, यामध्ये काही वाद नाही.